Hello, good morning. कशा आहात तुम्ही मैत्रिणीनो? I hope तुम्ही मस्त, मजेत, आनंदातच असाल. तर आज आहे गुरुवार, तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझी छान अशी देवपूजा करून झालेली आहे. खरं तर ना गुरुवारच्या दिवशी महाराजांना पिवळं किंवा ऑरेंज कलरचं वस्त्र मी घालते. आणि तर आता ना श्रावण सुरू आहे, तर म्हटलं चला पांढऱ्या कलरचं वस्त्र आणि गजरासुद्धा होता, तर तो मी वाहून घेतलेला आहे. खूप सुंदर अशी छान अशी पूजा करून झालेली माझी, खूप छान वाटत होतं आज. माझं वाचन वगैरे अजून राहिलेलं आहे. तर आता गौरीच्या डब्याची तयारी करायची होती मला. तर तिला ना रोज रोज भाजी चपाती, तिलाच काय मलासुद्धा ना भाजी चपाती खाऊन म्हणजे असं कंटाळा आल्यासारखं झालं, काहीतरी नवीन चटपटीत असं खायची इच्छा होते. चला म्हटलं पालक होती तर छान असे पालक पराठे बनवू. असं पण पालकाची पातळ भाजी करून आमच्यात खातात, हिरव्या मिरचीची गरगट्टा बोलतो आम्ही त्याला. तर तशी एकदा करून खाल्ली, मग परत पण तशीच खायचं म्हटलं तर म्हटलं नको. आणि गौरीला गरगट्टा नाही आवडत, त्यानिमित्तानं असं केलं तर ती खाल्लं जाईल, तेवढीच ते पालकची भाजी तिच्या पोटात जाईल असं वाटलं मला. म्हणून मग म्हटलं की आज छान असे पालकचे पराठे करूया. तर इथं पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता हे सर्व मी आता वाटून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं धना पावडर, हळद पावडर आणि थोडंसं जिरं टाकणार आहे. ह्याच ठिकाणी थोडंसं ओवासुद्धा टाकू शकता, पण ना पीठ मळताना मी हातावरती क्रश करून टाकणार आहे, कारण ते चव छान लागते तसं दाताखाली आल्यानंतर. तर आता मी पहिलं हे आधी मिक्सरला छान असं बारीक करून घेते. तर मिक्सरला छान असं पालकचं आणि हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे. इकडं मी 2 वाट्या कणिक घेतलेली आहे आणि 1 वाटी असं होईल एवढं बेसन घेतलेलं आहे. ते सर्व चाळून मी घेतलेलं होतं. तर आता सगळं मिक्स करून घेते. तर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी घेतलेलं आहे मी भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, थोडेसे तीळ घेतलेले आहेत, ओवा घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि एक अर्ध लिंबूसुद्धा पिळून घ्यायचे आहे, जेणेकरून जे पालक असं वेगळे लागते ना खाताना चव, तर लिंबाने छान लागते आणि पालक अशी घशाला वगैरे ही होत नाही. तर लिंबू टाकते मी, त्याच्यामुळे छान टेस्ट पण येते. तर ओवा बघा असं हातावरती क्रश करून टाकला ना चव छान लागते. तर हे छान असं आता आपल्याला पीठ थोडंसं घट्टसरच मळून घ्यायचं आहे. ह्याच्यात तुम्ही थोडंसं तेलसुद्धा टाकू शकता पीठ मळताना, पण मी नंतर लावणार आहे. पीठ मळल्यानंतर छान असं तेल लावून परत असं छान मळून घेणार आहे पीठ. तर आता ते मिश्रण वाटलेलं आहे ना ते टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं आधी मिक्स करायचं आहे. हे पालकचं वाटलेलं मिश्रण आहे ना ते सर्व आधी पिठाला चोळून घ्यायचं, जेणेकरून सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. आणि थोडं थोडं पाणी टाकून छान असं घट्टसर गोळा मळून घ्यायचा.
तर छान असा घट्टसर गोळा मळून घेतलेला, थोडंसं तेल लावून आता 10 मिनटासाठी मी ठेवणार आहे बाजूला. तर 10 मिनटं झाली होती, तर आता मी ना पराठे लाटायला घेते आहे, करून घेते सर्व पराठे. तर माझी गौरी ना पराठे च्या निमित्तानं तेवढंच खाते, असं वेगळं तिला चव लागली तर. तर भाज्या अशा तिला जास्त आवडत नाहीत पालेभाज्या, मग ती पालेभाज्या पण खाणं गरजेचं आहे, म्हणून मी तिला असं वेगवेगळं काहीतरी करून देते. तुम्ही हा मी जसं पालक घेतले तसं तुम्ही दुसऱ्या पण भाज्या घेऊ शकता किंवा फळभाज्याचा सुद्धा तुम्ही असं करू शकता. त्यानिमित्तानंच मुलं कसं खाल्लं जातं, त्यांना पण वेगळं काहीतरी दिलं आपल्याला डब्याला आईनं असं वाटतं, म्हणून ते पण आनंदाने खातात आणि आपलं पण समाधान की बाबा आपल्या मुलांनी पोटभर खाल्लं किंवा. आणि तिला ना हा पराठा मी ट्युशनवरून आल्यावर सुद्धा दिला होता खायला, तिला खूप खूप आवडला आणि तिने तो आवडीनं खाल्ला. असं वाटलं नाही की तिला मी पालकच्या ह्याच्यापासून भाजीपासून बनवलेले आहेत. ती मला विचारत होती कशाचं आहे कशाचं आहे, तर मी तिला सांगितलं नाही कारण कलर हिरवा दिसत होता तर तिला वेगळं वाटत होतं, बापरे हे हिरवं कसं केलं आईने, कलर टाकला का काय असं तिला वाटत होतं. पण मी तिला शाळेतून घरी येईपर्यंत नव्हतं सांगितलं की कशाचं केलं होतं म्हणून, कारण ना ती म्हणली असती की मला नको पालकचं चांगलं लागत नाही, पण मुलांना खाल्ल्याशिवाय कळणार तर कसे चव, म्हणून मी तिला सांगितलं नव्हतं. असो, तर हा पराठा तुम्ही दह्यासोबत किंवा टोमॅटो केचप त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. पण दही दिलं नाही गौरीला मी, कारण तिला सर्दी आणि खोकलासुद्धा होता. आत्ताच तिला मी हॉस्पिटलमध्ये नेऊन आणलं होतं 2 दिवसापूर्वी, म्हणून मी काय दिलं नाही आहे तिला दही वगैरे. तर आम्ही दह्यासोबत खाल्ला दोघांनी. तर ना गौरीला ट्युशनवरून सोडून आल्यानंतर मी दोघांनी पण जेवायला घेतलं. मी दुसरा काही स्वयंपाक नव्हता केला, फक्त पालक पराठे केले होते. आणि येताना त्यांनी ना नारळ पाणीसुद्धा आणलं होतं. तर मी नारळ पाणी पिले ना, त्याच्यामध्ये ना आज छान असं खोबरंसुद्धा निघालं होतं. तर थोडंसं खोबरं घेतलेलं आहे मी खायला आणि मस्त असं जेवण करून घेतलं. पालक पराठा ना खूप छान झाला होता, खूप टेस्टी झाला होता आणि दह्यासोबत तर एक नंबर लागत होता. ही अगदी साधी सिंपल रेसिपी आहे, एकदा नक्की करून बघा, तुमच्या मुलांनासुद्धा खूप खूप आवडेल आणि त्यांच्याच्यानी पण ही भाजी खाल्ल्या जाईल. तर दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर ना ते बाहेर गेले होते त्यांच्या कामानिमित्त आणि येताना थोडंसं साहित्य पण आणलं होतं. आणि हे 2 झाडं घेऊन आलेले आहेत त्यांनी. ते झाडं कशाचे आहेत तुम्हाला आता सांगतेच लगे मी. तर ना ही झाडं आहेत, एक आहे तुळस, जे की मला आता श्रावणातनं तुळस लावायची होती. माझ्याकडे तुळस होती पण ती खूप अशी उंच पण झाली होती आणि त्याला फांद्या पण अशा थोड्याशा कमी होत्या, म्हणून म्हटलं की चला आज मस्त असं तुळस पण त्याने आणली होती, तर लावायची आहे. बघू आता कधी लावते मी. आणि आता श्रावण महिना सुरू आहे, तर बेलाला किती महत्त्व आहे ते तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. तर त्यांनी ना हे मस्त असं बेलाचं झाडसुद्धा आणलं होतं. खूप छान होतं, मस्त होतं, अगदी गावरान देशी बोलतात तसं होतं. पानं अगदी छोटी छोटी होती, छान होतं, एकदम हिरवगार. आता मी काही तर ते ठेवणार नाही आहे, कारण माझ्या इथं गॅलरीत ऊन येत नाही ना, तर मग तिथं झाड व्यवस्थित नाही येणार. मग ते मी आता रक्षाबंधनला भाऊ वगैरे येईल ना, तर त्याच्यापाशी मी पाठवून देणार आहे ते झाड गावाकडं. तर त्यांनी आणलेलं आहे, तर म्हणलं छान असं त्याची सोमवारी पूजा वगैरे करूया. आणि तुळस पण बघूया मी कधी लावते आता. तुळससुद्धा छान भेटलेली होती, कृष्ण तुळस आणली होती त्यांनी, छान होती. आणि थोडंसं काय तर फ्रूट वगैरे ते पण घेऊन आले होते, फ्रूट संपले होते. आणि बाकी मग आपलं ड्रायफ्रूट वगैरे ते सगळं साहित्य घेऊन आले ते. कारण खरं तर ना काल बुधवारची सुट्टी होती, असते त्यांना आणायचं होतं सगळं, पण हे नाही जमलं, काही कामानिमित्त त्यांना जावं लागलं होतं. तसंच आज पण गेले होते, तर येताना ते घेऊन आले होते. तर ना संध्याकाळी आम्ही बाहेर गेलो, कारण सुट्टी आज आहे म्हटलं, परत पुढच्या बुधवारी सुट्टी आहे नाही, अचानक जावं लागलं तर मग 8 दिवसाचं भाजीपाला तसंच राहतो आणायचा, मग काय करायचं काय करायचं हा खूप मोठा प्रश्न पडतो भाजीला. आणि गौरीला कसं हे नको ते नको ती असं करते ना, मग म्हटलं चला आज आहे तर गेलो होतो बाहेर. मग मस्त अशा पालेभाज्या काय नाही आणल्या नाहीत मी, फळभाज्याच आणलेल्या आहेत, कारण पालेभाज्या थोडीशी शापू आणि पालक तर होती माझ्याकडं, म्हणून मी काय तर सर्व भाज्या मी वेगळ्या करून स्वच्छ धुवून व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. नंतर मी ना ककडीसुद्धा आणली होती, तर ककडीवरचं साल काढून मस्त असं बारीक बारीक फोडे करून घेतलेत आणि त्याच्यावर ना चटणी आणि मीठ टाकून खायला कुणाकुणाला आवडतं कमेंट करून नक्की सांगा. मला तर खूपच आवडतं. जेव्हा कधी गावाकडे जाईल तेव्हा बसमध्ये असं असतं, बसमध्ये किंवा रेल्वेमध्ये असं भेटतं, पण तशी चव लागली नाही मला. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये ना फक्त मी वरण भातच बनवलं होतं, कारण जेव्हा बाहेर गेलो होतो ना तेव्हा पाणीपुरी वगैरे खायचं झालं होतं. घरी आल्यानंतर परत काकडी वगैरे खाल्ली होती, एवढी काही भूक नव्हती. आणि आज मिरची भजी खायची खूपच इच्छा झाली होती. घरी बनवायचं होतं पण घरी कमी तिखटवाल्या मिरच्या नव्हत्या, मग एवढ्या तिखट म्हणलं नको, बाहेर भेटेल वाटलं, पण ते मिरची भजी काय बाहेर भेटले नाहीत, म्हणून आपले साधे कांदा भजी आणले होते आणि मस्त वरण भात कांदा भजी असं जेवण होतं संध्याकाळचं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.